नायगाव मतदारसंघात डॉक्टर माधव विभूते यांनी संभाव्य विधानसभेच्या निवडणुकीस सामोरे जावे. चारित्र्यवान आणि सेवावृत्ती अंगीकारलेल्या उमेदवारांचा शोध मतदार घेत आहेत, यासाठी सर्वांनी कामाला लागावे असे आवाहन नायगाव तालुक्यातील लिंगायत समाजासह विचारसभेत अनेक कार्यकर्त्यांनी केले. नायगाव येथील साई तीर्थ मंगल कार्यालयात रविवारी नायगाव तालुक्यातील लिंगायत समाजाच्या वतीने विचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. नायगाव मतदारसंघात लिंगायत समाजाच्या मतदारांची संख्या दुसऱ्या क्रमांकावर आहे. प्रस्थापित आणि धनदांडग्या उमेदवारांना मतदारांची पसंती नाही. मतदार चारित्र्यवान आणि सेवावृत्ती असलेल्या उमेदवारांचा शोध घेत आहेत. लिंगायत समाज आणि इतर अठरा पगड जातींना एकत्रित करून निवडणूक लढवली तर एक चांगला पर्याय आपण देऊ शकतो. सध्या राजकीय पक्ष मतदान संख्येचे मूल्यांकन करत नाहीत, त्यामुळे प्रस्थापित मंडळी आपल्यासमोर उभे करतात. नाईलाजास्तव ते उमेदवार आर्थिक बळावर निवडून येतात, परंतु आता सर्वांना सोबत घेऊन निवडणूक लढवावी असा ठराव घेण्यात आला असून आम्ही आजपर्यंत दुसऱ्यांना मोठं केलं, राजकीय पक्षाकडे आमची किंमत शून्य आहे. आता राजकीय पक्षांना आपली ताकद दाखवण्याची वेळ आली आहे. दोन आघाड्यांव्यतिरिक्त तिसऱ्या आघाडीचे तिकीट घेऊन निवडणूक लढवू, अन्यथा अपक्ष निवडणूक लढवावी असा ठराव विचारसभेत मांडण्यात आला. समाजातील गरजवंत लोकांना आपण पर्याय देऊन भयमुक्त वातावरणात राजकारण करू असा संकल्प यावेळी करण्यात आलाय. बैठकीच्या अध्यक्षस्थानी भगवानराव लंगडापुरे होते, तर मार्गदर्शन अविनाश भोसीकर, डॉक्टर माधव विभूते, मोहनराव कावडे, नागोराव पाटील गाडीवान, व्यंकटराव केते, बालाजी माली, यशवंत कुऱ्हाडे, गणेश स्वामी, विजय स्वामी हांडे, सदालपुरे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी नायगाव तालुक्यातील बहुसंख्य लिंगायत समाजाचे कार्यकर्ते, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी मी एवढं तुम्हाला या यावेळेस एवढं सांगतो आणि आपली एकी करा, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. आपल्याला कुठल्याही परिस्थितीत यावेळेस आपला एक उमेदवार द्यायचा आहे आणि आपल्याला त्याला निवडून आणायचं आहे, एवढंच तुम्ही लक्षात घ्या. आणि जो कोणी पक्ष आपल्याला उमेदवार द्यायला तयार आहे त्याची आपण उमेदवारी घेऊ आणि आज एक बार आपण या विधानसभेचं नेतृत्व करायला आपण तयार आहोत. आपल्या समाजात अजून कोणी तयार असेल तर मी माघार घ्यायला तयार आहे आणि जर कोणी नसेल तर मी यायला तयार आहे. एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, कारण व्यासपीठ आहे, तुम्हाला सगळ्यांना बोलायचं आहे, चर्चा करायची आहे. प्रत्येकाला एक एक दोन दोन मिनिटं तुम्हाला ज्या कोणाला बोलायचं आहे, कोणते प्रश्न असतील तर ते सगळे प्रश्न सांगा, त्या दिशेने आपण तयारी करू. आणि जर उमेदवार होऊन निवडून आल्या तर हा सगळी जी डेव्हलपमेंट आहे ती डेव्हलपमेंट आपण सर्वांगीण विकास केल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या स्टेजमध्ये आपण कुठला विकास करता येते ते आपण नंतरच्या याच्यामध्ये सांगतो. आणि या ठिकाणी आपण एवढ्या संख्येने सगळे जमला. आता तुम्ही कामा कामाला लागा, एक एक गाव पिंजून काढा, एक एक घर पिंजून काढा आणि हा विचार सोडून द्या, आपला माणूस पडते हा विचार टोटल सोडून द्या, आपला माणूस हंड्रेड पर्सेंट येते. आणि जर समजा समजा जर एखाद्या वेळेस आपला माणूस सगळे आपण एक झालो, हंड्रेड पर्सेंट एक झालो आणि मतदान पण आपण एकत्र केलं दिलं आणि पाचशे हजार मतांना एखाद्या वेळेस आपली सीट पडली तर घाबरून जाऊ नका.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Naigaon, Nanded.